महाराष्ट्रामध्ये HMPVचे रुग्ण सापडलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर आता यंत्रणा अलर्ट झाल्यात. जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कक्ष राखीव ठेवण्यात आलेत. HMPV व्हायरसच्या पार्श्वभूमीवर राज्यात आरोग्य प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. नागपुरात HMPVचे 2 रुग्ण आढळले होते. राज्यातील आरोग्य विभागाला त्यामुळे सतर्क राहण्याच्या सूचना करण्यात आल्या. शासकीय रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात HMPVच्या पार्श्वभूमीवर विशेष व्यवस्था करण्याचे आदेशही देण्यात आले. दरम्यान जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये राखीव कक्ष उभारण्यात आले. 20 अतिदक्षता सेवेसह सज्ज करण्यात आलेले आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
HMPV या व्हायरसचे नागपूरमध्ये 2 रुग्ण आढळल्यानंतर महाराष्ट्रातही खरं तर आता आरोग्य विभाग जे आहे ते अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळालं असून नागपूरमध्ये रुग्ण आढळल्यानंतर खरं तर या ठिकाणी आरोग्य मंत्रालयाच्या वतीने या ठिकाणी बैठक घेण्यात आली आणि या बैठकीत राज्यातील सर्व शासकीय महाविद्यालये तसेच वैद्यकीय महाविद्यालये यांचे अधिष्ठाता असतील, शल्यचिकित्सक असतील यांची बैठक घेण्यात आलेली आहे आणि या बैठकीत खबरदारीच्या सूचना म्हणून प्रत्येक रुग्णालयामध्ये जे आहे या ठिकाणी राखीव कक्ष उभारण्याचे आदेश हे देण्यात आलेले आहे. दरम्यान आपण जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण बघतोय की या ठिकाणी जे आहे HMPV या व्हायरसच्या पार्श्वभूमीवरती एक कक्ष जो आहे तो राखीव करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी अतिदक्षता विभागामध्ये 14 बेड हे जे आहे हे राखीव ठेवण्यात आलेले आहे. दरम्यान खरं तर या व्हायरसचा जरी धोका कमी असला तरी मात्र संसर्गजन्य हा व्हायरस असल्यामुळे ज्या पद्धतीने राज्यात खरं तर या व्हायरसचा शिरकाव झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळेच आता संपूर्ण आरोग्य प्रशासन जे आहे ते अलर्ट मोडवर आले असून जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातही खरं तर या ठिकाणी संपूर्ण खबरदारी जी आहे ती घेण्यात आलेली असून या प्रशस्त अशा बेडसह या ठिकाणी जे आहे पुरेसा औषध पुरवठा तो देखील या ठिकाणी सज्ज करण्यात आलेला आहे. एकंदरीतच राज्य शासनाच्या वतीने जे आदेश जे आहेत महाविद्यालयाच्या अधिष्ठाता असतील, शल्यचिकित्सक असतील यांना देण्यात आलेले आहे आणि त्याच अनुषंगाने खरं तर जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात या ठिकाणी प्रशासन आता सज्ज असल्याचं पाहायला मिळत आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.